छोले मसाला आणि पुरी म्हणलं की हॉटेलची आठवण येतेच, पण आपण हॉटेलला न जाता घरी पण करू शकतोच की. तर मग आम्ही बनवलेले अशा पद्धतीमध्ये तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी झाली. तर सगळ्यात आधी मी काय केले, छोले रात्रभर असे सोडा टाकून पाण्यामध्ये मस्त भिजवून घेतले. नंतर सकाळी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर त्यासाठी मी इकडे कुकरमध्ये छोले टाकलेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद पण टाकायची आहे, 1 चम्मच तेल पण टाकून घ्यायचे आणि काही खडे मसाले टाकायचे. तर खडे मसाल्यामध्ये आपल्याला एक विलायची टाकायची, स्टार फूलचे 2 ते 3 तुकडे टाकून घ्यायचे. नंतर थोडेसे जिरं, तेजपत्ता आणि एक मोठी विलायची पण टाकून घ्यायची आहे. नंतर ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तर नंतर आता हे शिजेपर्यंत आपल्याला इकडं पीठ पण मळून घ्यायचं आहे पुरीसाठी. तर सगळ्यात आधी मी गव्हाचं पीठ छान चाळून मळून घेते मीठ टाकून. तर हे पीठ छान आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या पण छान होतील. नंतर इकडं भाताची पण तयारी करून घेतली. एका पातेल्यामध्ये मी छान तांदूळ धुवून स्वच्छ त्याच्यामध्ये मीठ टाकून भात करायला ठेवला. नंतर इकडं भाजीसाठी आपल्याला काही मसाला भाजून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी मी तव्यावर कांदा छान तेल टाकून भाजून घेणार आहे. आता कांदा इकडे छान आपला भाजून होतोय तोपर्यंत आपण इकडे खोबरं पण लगेच भाजून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला लसूण आणि कोथिंबीर पण भाजून घ्यायची आहे. नंतर मसाला गार झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर इकडं मी आता लगेच फोडणीची पण तयारी करते. तर सगळ्यात आधी मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमच तेल टाकून घ्यायचे आणि सर्वात आधी जिरे टाकून घ्यायचे आणि जो वाटलेला मसाला आहे तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे. तर सगळ्यात आधी मी हळद टाकलेली आहे, नंतर लाल मिरची पावडर आणि जो आपला घरचा काळा मसाला असतो वाटलेला तो एक टाकला आहे आणि एक छोले मसाला टाकला आहे. तर ह्याच्यामध्ये मसाले टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि थोडंसं मीठ टाकून छान याला फिरवून घ्यायचं आहे. तर आता इकडं मस्त आपला मसाला शिजत आला आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 बटाटा टाकून घेतलेला आहे मी. तुम्ही छोले जेव्हा शिजायला टाकता तेव्हा पण टाकू शकता, पण मी असं वरून टाकलेला आहे. नंतर आता इकडं मसाला आपला छान शिजला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला छोले टाकून घ्यायचे. आता हे चांगले फिरवून झाल्यानंतर ह्याच्या 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला प्लेट झाकून ठेवायची आहे. तर बघू शकता इकडे किती छान आपली भाजी शिजून तयार आहे. याच्यावर आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे. नंतर आणखीन 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर इकडे भाजी आपली झालेली आहे. आता इकडे मी पुऱ्या पण लगेच तळून घेणार आहे. तर एका कढईमध्ये तेल ठेवले आणि इकडे पुऱ्या पण लाटून घेते. तर आता पुरीसाठी मी इकडे छान एक मोठी पोळी लाटून घेतलेली आहे आणि पुऱ्या मी अशा ट्रायंगलमध्ये करून घेतल्यात, कारण माझ्या मुलांची आज इच्छा झाली की अशा पद्धतीमध्ये खायची. गोल पुऱ्या नव्हत्या बनवल्या मी आज. तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि तुमचा वेळही वाचतो. जेव्हा आपण घाईमध्ये असतो ना तेव्हा अशा पद्धतीमध्ये पुऱ्या नक्कीच करायच्या, कारण वेळ पण वाचतो आपला आणि झटपट होतात. त्याच्यामुळं मी इकडं अशा पद्धतीमध्ये बनवल्यात. तर अशा पद्धतीमध्ये आता मी सर्व पुऱ्या बनवून घेते.
तर आता इकडं तेल मस्त गरम झालं आहे, त्याच्यामध्ये पुऱ्या लगेच तळून घेते मी. तर बघू शकता किती छान अशा टम्म फुगतायत. तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीमध्ये एकदा करून तुमच्या मुलांना द्या, खूप खुश होतील ते. चला आता इकडं मस्त पुऱ्या माझ्या तळून होत आहेत आणि पुऱ्या झाल्यानंतर लगेच मी सर्व करणार आहे. तर आता इकडं माझ्या पुऱ्या बनवून झाल्यात आणि इकडं बघू शकता आपला छोले मसाला कसा झाला, एकदम झणझणीत असा झालेला आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Bye bye.